नमस्कार मित्रांनो, मी केशव, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर दोन तीन दिवस झालं पाऊस उघडले, जरा बऱ्यापैकी वातावरण झाले. ह्या आपल्या वावरामध्ये बघा किती गबाळ झाले, किती लंबाड उतरले, भाताचं गबाळ हे सगळं. तर हे आपल्याला नांगरायचे, परंतु आज शनिवार असल्यामुळं आमच्याकडे मोडा असतो, त्या दिवशी नांगरणी केली जात नाही. तर उद्या या वावराची नांगरणी करावं लागेल आपल्याला. आपली भाताची रोपं पण खूप छान उतरली तिकडे खाली. तर चला तुम्हाला रोपं दाखवतो. आणि आज मित्रांनो आपल्या बांधाला तर शेतामध्येच रानभाजी आहे चिचुरडा, चिचुरडा आपण तोडणार आहे. चला चिचुरडाची भाजी दाखवतो तुम्हाला. पहिलं आपलं रोप कसं उतरले ते पाहून घ्या. तत्पूर्वी मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तुम्हाला भाताचं रोप दाखवतो.
तर हे बघा, हे आहेत आपले भाताची रोपं. जेव्हा आपण पेरणी केली होती, अजून पेरणी करून बरेच आठ दहा दिवस झालेत आणि बऱ्यापैकी आपली भाताची रोपं उतरून आलेत. चांगल्या प्रकारे बियाणं उतरलं मित्रांनो. आणि तीन तीन पेरा इतकं भात वाढलं, दोन दोन तीन तीन पेरा असं. आणि आठ पंधरा दिवस जर अजून जर पाऊस चालू झाला आठ पंधरा दिवसात तर नक्कीच आपल्याला आहे ना हे भाताची रोपं लागवडीला आवणीला सुरुवात होईल मित्रांनो. थोडं थोडं तण पण झाले त्याच्यामध्ये आणि खूप छान प्रकारे असं भाताचं रोप हे वाढलं आहे बघा. तण झालं हे, ते तण पण काढावं लागेल आपल्याला.
तर मित्रांनो रानभाजी चिचुरडा नाही तर लवकरच यावर्षी पावसाळा चालू झाला मे मध्येच, त्याच्यामुळे लवकरच तिला पालवी फुटली आणि लवकरच फुलं लागायला सुरुवात झाली. त्यामुळे लवकरच चिचुरडा लागल्यात, फळं लागली त्याला भरपूर सारी. इथं आसपास आपल्या शेताच्या आसपासच रानभाजी चिचुरडाची झाडं तर मस्तपैकी फुलवलेत, काही काही फळं लागले. चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो, बघा भरपूर इथं नाही चिचुरडाची हे फुलं. तर चला आपण भाजी किती भेटते आपल्याला बघू, नक्कीच त्याची रेसिपी बनवू बनवू आपण. छानपैकी आता रानभाज्यांचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे भरपूर साऱ्या रानभाज्या आपल्याला खायला भेटतात. चला जाऊयात आपण आता चिचुरडाची रानभाजी शोधायला.
तर आपलं जे झाप आहे त्याच्या अवतीभोवतीलाच आपल्याला इथं भरपूर सारी चिचुरडाची झाडं आपल्या शेतामध्ये. हे बघा, ही चिचुरडाची झाडं मस्तपैकी फुलवलीत, मस्तपैकी फुलं आलेत. हे बघा चिचुरडं लागले छोटी छोटी आणि भारीपैकी लागलेत. यावर्षी पहिल्यांदाच आपण जूनच्या पहिल्या आठवड्यातच चिचुरडाची भाजी करतोय मित्रांनो, कारण दरवर्षी जूनच्या आठवड्यात पाऊस पडतो मग चिचुरडा लागायला सुरुवात होते. यावर्षी लवकरच पाऊस पडल्यामुळं लवकर चिचुरडाला फुलं किती भारी आलेत बघा. आणि ही अशी आपल्या झापाच्या लगतच ही झाडं आहेत, भरपूर सारी झाडं आहेत बघा, सगळी मस्तपैकी फुलवलेत. काही काही हे छोटी झाडे आत्ता उतरलेत मित्रांनो, हे बघा छोटी छोटी रोपत आणि भरपूर झापाच्या पुढे पण आहेत मित्रांनो. इथं आसपासच आपल्याला दहा ते बारा झाडं चिचुरडाची. आपलं म्हणजे भाजीचं कालवण इथंच होत जाईल मित्रांनो. <clears throat> हे बघा इकडं समोर पण आहेत. हे बघा इथं एक चिचुरडीचं एक झाड आहे आणि भरपूर आपल्याला चिचुरडा भेटत जातील मित्रांनो यावर्षी. हे आपल्या झापाचं अजून पुढचं काम करायचं बाकी राहिले. तर चला चिचुरडा आपण खुडून घेऊ जरा. हे बघा खूप काटे असतात मित्रांनो. हे बघा पानांना काटे असतात, फांद्यांना काटे असतात आणि वांग्यासारखीच असतात भरपूर काटे. हे बघा पानांना काटे आहेत. तसेच फांदी जर बघितली आपण तर फांद्यांना सुद्धा जाड जाड काटे असतात. पानांना फांद्यांना वांग्यासारखेच हे काटे असतात मित्रांनो. बघा एकदम धारदार, त्यामुळे खुडताना ना खूप काटे टोचतात हळूहळू, परंतु जितके काटे टोचतील तितके काटे वनस्पती तितकी खायला चांगली. त्याच्यामुळे एकदम भारी अशी ही रानभाजी चिचुरडा मित्रांनो. चला आपण अशी थोडी थोडी तोडून घेऊ, एक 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 पटापट तोडता येत नाही कारण काटे भरपूर आहेत. काही काही झाडांना काटे पण कमी असतात मित्रांनो, पण ह्या झाडाला खूप काटे आहेत आणि पहिल्यांदा जेव्हा पालवी फुटते तेव्हा खूपच काटे असतात मित्रांनो. जेव्हा झाड जुनं होईल तेव्हा मग त्याचे काटे हळूहळू कमी होतात मित्रांनो. तर असे हे आपण चिचुरडा तोडायचं काम चाललं आहे आता. आपण मस्तपैकी घरी जाऊन यायची आपण चिचुरडाची भाजीची रेसिपी बनवणार आहे. बघा एवढी चिचुरडा आणि इकडे बाकीचे तोडून ठेवलेत आपण. हे बघा भरपूर सारी चिचुरडं आपल्याला भेटलेत. याची आपली आरामशीर भाजी होणार आहे मित्रांनो. तर चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. हे चिचुरडं घेऊन आपण जाऊ घरी, मस्तपैकी याची भाजी बनवू भन्नाट अशी रेसिपी मित्रांनो. हे बघा भरपूर सारी चिचुरडा. चला जाऊयात घरी.
तर चला तर मित्रांनो, त्या चिचुरडातनं आपण घरी आणल्यात आणि ते जे आता आपल्याला भाजी बनवायची. चिचुरडा म्हटले ते एकदम बारीक बारीक वांग्यासारखा असं फळ आहे मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल मित्रांनो. चला याची रेसिपी तुम्हाला दाखवतो, नक्की व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप न करता बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर ह्या बघा मित्रांनो, ह्या चिचुरडा बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल्यात. अशी छोटे छोटे वांग्यासारखीच आहेत मित्रांनो, वांग्याच्याच प्रजातीतील ही एक वनस्पती आहे चिचुरडा. ही पण काटेरी असते, तुम्हाला काटे पण दाखवले मित्रांनो. आणि खायला पण तशीच सुंदर आणि पित्तनाशक अशी अनेक आयुर्वेदिक अशी रानभाजी आहे मित्रांनो. लागायला थोडी कडू लागते पण एकदम झकास अशी रानभाजी होते मित्रांनो याची.
कीड राहते
तर चला ही पहिल्यांदा आपण स्वच्छ साफ करून घेऊ मस्तपैकी, कारण का स्वच्छ करायचे आपल्याला अनेक कीटक त्याच्यावरती बसत असतात आणि त्याच्यामुळे ना अनेक आळी आणि ती पोखरलेली मित्रांनो.
कडू राहतात ना, कडू नाही राहत
आणि पहिल्या बाराची जेव्हा भाजी असते मित्रांनो तेव्हा अनेक त्याच्यावर कीटक असतात. हे बघा अशी बोक्षी पाडतात, त्याच्यामध्ये आळे असतात मित्रांनो. मग अशी आपल्याला ते डंक मारलेली जी भाजी ती आपल्याला निवडून काढायची बाहेर. चला पहिला आपण निवडून काढू, मग त्याच्यानंतर त्याची देठका वगैरे काढून त्याची अशी मस्तपैकी अशी भाजी बनवणार आहे आपण.
काय आळे काय.
तर हे बघा एकदम असा स्वच्छ करून गेले, त्याच्यातली काही पाला पा पाचोळा पाला आला होता तो काढून टाकला आपण. ती किडीची होती ते काढायचं काम चालू आहे अजून.
मस्तपैकी आता त्यांचे ना आपल्याला देठका वेगळी करायची आहेत आणि तो बुंदा वेगळा करायचे. तर बुंद्यापासूनच भाजी बनवणार आहे आपण. हे बघा, हे मागचा जो देठ आहे तो आपण काढून टाकणार आहे. तर कधी कधी तो देठ प देठाची पण भाजी बनवतो आपण मित्रांनो, मग देठासहित आपण भाजी बनवतो. पण आज आहे वेळ तर चाललं आहे त्या मागचं बुटका काढायचे कामं. एकीकडं अश्विनीचं मागं कांदा कापायचं काम चालू आहे, कारण कांद्यामध्ये ही भाजी एक नंबर लागते मित्रांनो. कोणती रानभाजी म्हटली तर त्याला कांदा असला का एक वेगळीच चव असते आणि एक वेगळीच लागते मित्रांनो. बघा मस्त मागचा बुंदा काढायचं काम चाललं आहे आपला. त्याला पटपट पटपट असं आपण सगळे चिचुरडं स्वच्छ साफ करून घेऊ, त्याचा बुंदा काढून घेऊ. अजून भरपूर असं व्हिडिओ आहे मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप न करता बघा. एकदम भारी आणि भन्नाट अशी आपण रानभाजी चिचुरडाची रेसिपी बनवतोय. तर जंगल आता पाऊस तर पडलाय, आता आपल्या ह्या रानभाज्या सुरू झाल्यात मित्रांनो. अनेक प्रकारच्या जंगलात रानभाज्या असतात सह्याद्रीमध्ये फिरताना आपल्याला, तर त्या आपण खाल्ल्या पाहिजे मित्रांनो. तर आपल्याला ही रानभाजी चिचुरडा कोणत्याही बाजारात भेटेल मित्रांनो. असे दहा रुपयाचे छोटे छोटे वाटे असतात. कालच मी गोटीला गेलो होतो, तिकडे पण होती, तेव्हा मग आपण आपल्या इथून चिचुरडा खोलली. बघा एकदम स्वच्छ करून एकदम मस्तपैकी धुवून घेतले होत्या आणि एकदम स्वच्छ झाली आपल्या रानभाजी. एवढी आप-, त्यांची देठ निघाली, काही किडीचे निघाले मित्रांनो. फायनली एवढी आपल्याला चिचुरडा भाजी योग्य भेटलेत. तर इकडे मस्तपैकी दोन कांदे कापून घेतले अश्विनीने, एकदम बारीक कांदा चिरून घेतलाय. आपल्याला आता भाजीला सुरुवात करायची आहे. बघा चूल विजलेली आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपण आपला मार्ग गॅसकडे वळवला, कारण उशीर भरपूर झाला होता. आता मस्तपैकी गॅसवर तवा ठेवला, तव्यावर आपण मस्तपैकी भाजून घेणार आहे. चुलीवर स्वयंपाक असतो आपला, पण तो इमर्जन्सीला गॅस पण वापरावा लागतो.
तर मस्तपैकी हलक्या हाताने चिचुरडं तर मस्तपैकी
भाजून घ्यायचं काम चाललंय. आपण तवा ठेवलाय मित्रांनो, तवा गरम झालाय मस्तपैकी. बघा चितोडांना वेगळा कलर येऊ आहे, हाताने असं हलक्या पद्धतीने हलवून आणि मस्तपैकी आपण चिचुरडं भाजून घ्यायचं काम चाललंय मित्रांनो आपलं. तर मस्तपैकी भाजले तर याची आपल्याला खात्री झाल्यानंतर चिचुरडं उतरून घ्यायची खाली. त्यानंतर आपला तांब्याने थोडं थोडं चेंजरायचे, म्हणजे ते फोडायचे मित्रांनो, जेणेकरून आपल्याला धुवून घ्यायचे ते अजून परत एकदा, जेणेकरून त्यांचा कडसरपणा थोडासा निघून जाईल. अशा पद्धतीने एकदम बारीक चिरून घ्यायचे, प्रत्येक फोडायचे म्हणजे चिचुरडं मस्तपैकी असं फोडायचं काम चालू आहे आता आपलं. एकदम गरम गरम आहे मित्रांनो, गरम गरम पटापट असे फुटले जातात ते. एकदम बारीक चिंजून घ्यायचे, जेणेकरून भाजी आपल्याला खायला पण चांगली लागेल मित्रांनो. त्यासाठी हे चिरून घेणे पण तितकंच महत्त्वाचं आहे. एका मस्तपैकी तांब्यात तांब्याने चेंजरायचं काम चालू आहे अश्विनीचं.
एकदम बारीक बारीक असं वाटून घेतलं, एका प्रकारे वाटून म्हणू आपण. अशी ही रानभाजी चिचुरडा मित्रांनो.
बियात ना
तर ही रानभाजी खाल्ल्याने ना पित्त जर हो झालं असेल आपल्याला, ही जर खाली मित्रांनो कडसर प्रकारची रानभाजी असते चिचुरडा, तर नक्कीच आपलं पित्त दूर होते, पित्त कमी होते मित्रांनो.
आपली बारीकच नव्हती झाली त्या दिवशी भाजी, लांब लांब तसेच दाखवलं नव्हती खातानी.
हे बघा असं चेंदरून घ्यायचं काम चालू आहे आपलं, एकदम बारीक झालंय. तर आपण आहे ना मग एका प्लेटमध्ये काढून घेऊ ते जे आपले चिरून झालेत, चेंदरून झाले ते प्लेटमध्ये काढून घेऊ तव्यावरून मस्तपैकी. आता ते आपल्याला स्वच्छ प्रकारे धुवून पण घ्यायचे आहेत मित्रांनो मस्तपैकी. आपली आता ही रानभाजी भन्नाट अशी रानभाजी तयार होणार आहे. <clears throat> तर चला मस्त त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि ते धुवून घेऊ. तर मस्तपैकी ही आपली रानभाजी तयार झाली. आता आपल्याला याच्यावरती टाकल्या मग ते पाणी आपण वेळ पाणी कोरड्या करून घेऊ. तेव्हा हे पाणी आहे ना कडसर लागू नये म्हणून हे धुवून घेतलेत आपण. असे धुण्यासाठी एकदम मस्तपैकी स्वच्छ धुवून घेऊ, जेणेकरून कडसर लागणार नाही आपल्याला. बघा एकदम स्वच्छ धुवून घेतलेत. आणि एकीकडे आपण मस्तपैकी कढई ठेवली आहे गॅसवरती एका साईडला. <clears throat> कढई बऱ्यापैकी तापली तर आता आपल्या त्याच्यात पहिला जाणार आहे कांदा, जो आपण बारीक चिरून घेतला होता. पहिला कांदा टाकून घेतला आपण, बऱ्यापैकी जास्त कांदा घेतला होता आपण, तर दोन ते तीन कांदे मोठाले कापून घेतले होते. मस्तपैकी आता कांदा त्याच्यामध्ये थोडासा ब्राऊन होऊन देऊ आपण, म्हणजे
त्याची आधी
मस्तपैकी परतवून घेऊ.
याला नाही काय झालं आता ह्याच्यात टाकलं.
भरपूर सारा कांदा आहे आणि कढई तापलेली आहे. तेव्हा कांद्याचा कलर लगेच चेंज होऊ राहिले, कलर बदलू राहिला आहे कांद्याचा, जेणेकरून मस्तपैकी आता त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ. दोन पळी तेल टाकू आपण आणि मस्तपैकी तो कढई तापल्यामुळं बघा एकदम अजून कांदा आपल्याला तांबडा होऊन द्यायचे कलर, म्हणजे अजून ब्राऊन होऊन द्यायचं जरा बऱ्यापैकी असं परतवून घेऊयात आपण, जेणेकरून मस्तपैकी आपली भाजीला कांदा सूट होईल, भाजी त्याच्यात एकदम भारी लागेल. कांदा झाला आहे मित्रांनो टाकून मस्तपैकी. तर आपला कांदा मस्तपैकी हे बघा कसं झणझणीत असं कांदा परतून झाला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आपण जिरा टाकूयात, जरा भाजी चांगलीच चवदार लागण्यासाठी आपल्याला. त्याच्यामध्ये पहिले आपण टाकूयात हळद. हळद आपल्याला जशी पाहिजे तशी हळद, नवीनच हळद आहे आपली. थोडी लाल मिरची आणि अजून थोडीशी तिखट मिरची, असं आपण मसाले वापरलेत मित्रांनो रानभाजी चिचुरडामध्ये. आणि मस्तपैकी हे आता आपण परतून एकजीव करून घेऊ. कांदा मस्तपैकी आपला कडक झालेला आहे मस्तपैकी तेलामध्ये. तर मस्तपैकी आता हे भाजी एकजीव करून घेऊ आपण. मसाला थोडंसं शिजवून घेऊयात आपण. त्या शिजायलासाठी ना आपल्याला ते थोडंसं पाणी टाकून घ्यावं लागेल. हे बघा परतून झालेलं आपलं, थोडंसं खोकड झालं आहे कारण मसाले जळालेत, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला ना थोडंसं पाणी टाकून घेऊ आपण, जेणेकरून मसाल्याचा खोकाट होणार नाही, जळणार नाही. हा थोडंसं पाणी टाकू, बऱ्यापैकी मसाले थोडंसं गरम होतील, शिजतील, यासाठी थोडंसं पाणी टाकून परत एकदा ते परतून घेऊ आपण. आणि आता वेळ झाली मित्रांनो, याच्यामध्ये आपलं जी रानभाजी आहे चिचुरडा ती पण ॲड करायची. तेव्हा बऱ्यापैकी आपला कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं बाकी होतं, चवीनुसार आपलं मीठ टाकलं त्याच्यामध्ये आपण. पुन्हा एकदा एकदम मसाल्याने तेल सोडलेले, एकदम भारी असा कांदा शिजलेला. त्याच्यामध्ये आपण जे चिचुरडं स्वच्छ धुवून घेतले होते ते त्याच्यामध्ये टाकून घेऊ आपण. आणि ते पुन्हा एकदा त्यांचं मिक्सर करू मिक्सर करून घेऊ, म्हणजे एकजीव करून घेऊ आपण ते. अशी आपली सोपी आणि भन्नाट अशी आयुर्वेदिक अशी रानभाजी चिचुरडा, त्याची अशी सोपी अशी रेसिपी मित्रांनो. बघा पुन्हा एकदा मस्तपैकी परतवून घेऊ. आणि आता मसाले सगळ्या आपल्या चिचुरडा भाजीला लागलेत याची खात्री झाल्यानंतर थोड्या वेळासाठी आपल्याला ना शिजण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकावं लागेल, कारण भाजी आपण शिजवायची भुजून घेतली पण थोडीशी शिजायला पाहिजे, त्यासाठी थोडंसं आपण पाणी टाकू आणि पुन्हा गॅसवरती ठेवू आपण.
पाणी टाकायला लागेल शिजायला.
हे बघा थोडंसं शिजण्यासाठी
तुम्हाला विचारले नाही काय झालं तुम्हाला का?
पण मागचे दोन तीन वेळेस केलं आपण ना.
थोडंसं पाणी टाकू. आणि मग शिजण्यासाठी ना मित्रांनो जास्त वेळ लागू नये यासाठी आपल्याला त्याच्यावरती पाच ते दहा मिनटं थोडंसं झाकण ठेवायचं.
मग मला
तेव्हा आम्ही झाकण ठेवलेलं आहे. आता आपण थोडा वेळ झाल्यानंतर ते झाकण काढून बघायचं आहे. तर नक्कीच आपली मस्तपैकी भाजीने शिजलेली मित्रांनो. तर नक्कीच खाण्यासाठी एकदम तयार आहे आपली बा-, रानभाजी चिचुरडा.
त्या राशीच्या खात्या काय
तर अशा पद्धतीने मित्रांनो आम्ही रानभाजी चिचुरडा बनवतो. तुम्ही कशा पद्धतीने बनवता नक्की कॉमेंट करून सांगा.
तुम्हाला?
तुम्ही खाल्ली आहे का नाही ते पण कॉमेंट करून सांगा मित्रांनो. बघा अशी मस्तपैकी आटून लई पाणी आता आपलं आणि रानभाजी चिचुरडा आपली तयार आहे खाण्यासाठी. बघा एकदम बघूनच तोंडाला पाणी येते, पण थोडीशी कडसर असते मित्रांनो. बघा तांदळाची भाकर घेतली आणि आपली भाजी बघा किती छान झाली मस्तपैकी खाण्याचं.
खाऊन घेतला त्यांनी मगाशीच ना,
चला आपण टेस्ट करून बघूयात.
तसंच खाला.
कशा पद्धतीने आता आपली रानभाजी चिचुरडा झाली आजची. तर नक्कीच पित्त पण झालेलं आहे आपल्याला थोडंसं, त्याच्यामुळे आपण रानभाजी बनवली आज. नक्कीच आयुर्वेदिक अशी रानभाजी पित्तनाशक आहे आणि ती आपण आता सेवन करून बघू, म्हणजे खाऊन बघूयात तिची आजची कशी काय रेसिपी झाली आपली. तर नक्कीच आज आपण थोडं बाहेर वसरीवरती जेवायला आलो होतो. तर भारी असं मित्रांनो, चव जर म्हटली तोंडात टाकल्या लागल्या कळाली आपल्याला चव. एक नंबर अशी रानभाजी झाली, खूप छान बनवली अश्विनीने. नक्की मित्रांनो तुम्हाला ही रानभाजी बाजारात कुठे पण बघायला भेटेल, वाटा घातलेल्या असतील तर नक्की ती रानभाजी आणा तुम्ही आणि नक्की खा मित्रांनो. आयुर्वेदिक अशी रानभाजी, पित्त असेल अनेक आजारांपासून दूर करणारी ही रानभाजी मित्रांनो, नक्की खात चला मित्रांनो. आणि व्हिडिओ आपली कंटिन्यू बघा. चॅनल नवीन नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.